एक दोन तीन करा चालू.
एक, दोन, तीन, करा चालू.
तर चला मित्रांनो, बाण फिरवा आणि बाण जिथं थांबल ती वस्तू उचलायची आणि त्या वस्तूने जेवढी बिर्याणी तुम्हाला घेता येईल तेवढी घेत राहायची. तर चला यश चालू कर. जिथं एक एकदाच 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 जिथं थांबन तिथनं जी वस्तू आहे ती वस्तू उचलायची. कुठली कुठली आली कुठली आली काय आलं?
कप
कप. चल धर हे, हे धर तुझी वाटी. ह्याच्यामध्ये तुला जेवढं घेता येईल एकदाच घ्यायचं फक्त, एकदाच एकदाच एकदाच. चाल चाल घेतली.
झालं.
चल हा ठेव तिथं परत जागेवर. चल रितिका आता काय येईन काय येईन काय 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 आ चल घे. झाकण झाकण बॉटलची जागा. एकदा एकदा हा उचल चल, जेवढं येईन तेवढं उचलायचं. <laughs> चल ठेव चल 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 आता माझी बारी. हा वाटी. चला यश एकदा एकदा एकदाच फिरवायचं तो.
झालं. फिरवतच फिरवतच नाही. झाकण.
काय वाटी? मगाशी पण वाटीच होती ना यशची.
नाही. कप.
चल रितिका.
मला हे वाटी पाहिजे.
अरे सगळ्यांची वाटी खाली सांडू नका.
तेच वाटी.
खाली उचलायचं ना, हे ठेवा खाली. चल एकदा घे, जेवढं जेवढं एकदाच एकदाच भरायचं, जेवढं तेवढं एकदाच घ्यायचं. मी पण वाटीच घेणार. काय काय काय
कप.
कप कप कप. अरे थोडं चालव. चल यश फिरव, चल बाण फिरव आणि जयंती घे. काय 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 झाकण झाकण झाकण. चला
एक वेळा पण कोणाला चमचा नाही आला.
चल घे घे घे. असं नाही एकदा हा एकच उचलायचं. चला चला रितिका, रितिकाची बारी.
हळूच फिरवले.
काहीच नाही काहीच नाही, मध्ये सेंटर मध्ये काहीच नाही काहीच नाही नाहीये.
हा सेंटरमध्ये चालेल.
सरळ आहे सरळ आहे. चल थांबले थांब माझी बारी.
काहीच नको.
अरे चमचा
चमचा नाही, सेंटरमध्ये आलं, सेंटरमध्ये आलंय.
नाही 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 का इकडे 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 चमचा. थांब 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 हे ठेवू दे. हा चल फिरव.
आई.
काय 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 काय
काहीच नाही.
झाकण. चल
झाकणच भेटत मला.
झाकून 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 झाकून.
तर आता जर ज्याचा चमचा येईल ना त्यांनी सगळं घेऊन जायचं. चला, ज्याचा चमचा येईल त्यांनी सगळं घेऊन जायचं. चमचा येईल त्याचं सगळं घेऊन जायचं, नाही तर काहीच उचलायचं नाही. नाही, चल चल चल, काहीच नाही, काहीच नाही.
चमचा पुढे घेऊन जायचं. अरे, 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 नाही, चल, यस, यस, चल. नाही, चल, रितिका. नाही, थांब. अरे यार. नाही, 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 चल, ये, रितिका. नाही. चल, चल. अरे, चल, चल, रितिका, रितिका, चल.
फिरवा तुम्ही, तुम्ही फिरवा. चला, मी घेऊन जातो.